नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 7वीतील पहिल्या युनिटमधील पहिली कविता अभ्यासणार आहोत, जिचं नाव आहे it's a small world. ही कविता आपल्याला सांगते की आपण सगळे एकमेकांशी कसे जोडलेलो आहोत. जरी आपल्यामध्ये वेगवेगळे राज्य असले, वेगवेगळे देश असले, तरी आपण माणूस म्हणून सर्वजण एकच आहोत. कारण की आपल्या प्रत्येकाला भावना आहेत आणि त्या सर्वांच्या भावना सारख्या आहेत. म्हणजेच आशा, भीती, आनंद, दुःख या सगळ्यांच्या भावना सारख्याच आहेत. म्हणून आपणच एकमेकांना समजून घेतलेलं पाहिजे, असं या कवीचं म्हणणं आहे. तो वेगवेगळ्या दृष्टिकोनातून आपल्याला तो समजून सांगतो आणि वेगवेगळ्या लहानशा ओळींमधून देखील आपल्याला ते समजून येते. ते कसं ते आता आपण पाहून घेऊया याचं लाईन बाय लाईन एक्सप्लेनेशन. तर चला तर मग सुरुवात करूयात. It's a small world. It's a small world. It's a world of laughter and a world of tears. म्हणजेच काय, लाफ्टर म्हणजे हसणं, हास्य, टीयर्स म्हणजे अश्रू, दुःखाचे अश्रू. It's a world of laughter, हे जग हसण्याचंही आहे, हास्याचंही आहे आणि त्याचबरोबर अ वर्ल्ड ऑफ टीयर्स आणि त्याचबरोबर हे रडण्याचंही जग आहे. म्हणजेच काय की आपल्याला कधी कधी आनंद होतो तर कधी कधी दुःख देखील होतं. It's a world of hopes and a world of fears. म्हणजेच काय, होप म्हणजे आशा आणि फिअर म्हणजे भीती. जर आपल्या जीवनामध्ये भीती असेल तर ती भीती कधी ना कधी निघून जाईल किंवा त्या भीतीवर आपण मात करू, ही आशा, ही होप आपल्याजवळ नेहमीच असते. म्हणजेच काय, हे जग आशेचंही आहे आणि भीतीचंही आहे. आपल्याला भविष्यातील गोष्टींबाबत आशा असतात, त्याचवेळी त्याची चिंता आणि भीती देखील वाटत असते, असा या ओळीचा अर्थ आहे. There is so much that we share that it's time we are aware. म्हणजेच काय, आपण खूप काही गोष्टी एकमेकांशी शेअर करू शकतो. हो, नक्कीच. आपला आनंद, आपला दुःख, जेणेकरून आपलं मन हलकं होईल. त्याचबरोबर आपल्याला आता ही वेळ आलेली आहे की आपण एकमेकांचा आनंद, एकमेकांचं दुःख आपण दुसऱ्याला सांगितलं पाहिजे. का? कारण it's a small world. हे खरंच खूप लहान जग आहे. तुम्ही जेवढा विचार करता तेवढं ते मोठं जग नाही आहे. आपण कितीही दूर असलो तरी आपल्यामध्ये नातं आणि जवळीक असते, हे आपल्याला आता इंटरनेटच्या युगाने दाखवून दिलेलं आहे. त्यानंतर तीन लाईन येतात बघा. It's a small world after all, it's a small world after all, it's a small world after all. हे जग लहान आहे, लहान आहे आणि लहानच आहे. It's a small world, हे जग खरंच खूप लहान आहे. आपल्या नात्यांच्या दृष्टीने हे जग अगदी जवळ आणि एकमेकांशी जोडलेलं आहे.
There is just one moon and one golden sun. या जगात एकच चंद्र आहे आणि एकच सोनेरी सूर्य आहे आणि तो तेजात चमकतो आहे. म्हणजेच काय, सगळ्यांसाठी एकच चंद्र आहे, एकच सूर्य आहे. म्हणजे आपण किती जवळजवळ आहोत. जरी आपल्याला आपल्या देशांच्या सीमा, आपले देश वेगवेगळे असले तरी आपल्याला वाटत असलं तरी आपण लांब आहोत, परंतु आपल्या सर्वांसाठी एकच जग, एकच सूर्य आहे आणि एकच चंद्र आहे. यावरून आपल्याला समजते की हे जग किती लहान आहे. And a smile means friendship to everyone. आणि एक साधं स्मित हास्य एकाकडे बघून केलेलं किंवा त्याला बघून दिलेला सकारात्मक प्रतिसाद ही आपल्या मैत्रीची सुरुवात असू शकते. म्हणून जेव्हा एखाद्याला भेटाल तेव्हा पूर्ण आनंदाने भेटा आणि हास्य देऊन भेटा, कारण हसणं ही एक अशी गोष्ट आहे जी कुणालाही जवळ आणते. Though the mountains divide and the oceans are wide. जरी पर्वत आपल्यामध्ये विभाजन आणत असतील, जरी पर्वत रांगा आपल्याला एकमेकांपासून आपल्या देशांना वेगळं करत असतील आणि समुद्र हे जरी खूप मोठे असले, रुंद असले आणि ते जरी आपल्याला आपल्या देशाच्या एका सीमेवरून दुसऱ्या सीमेला वेगळं करत असतील, तरी आपण एकमेकांच्या जवळच आहोत. It's a small world after all, it's a small world after all, it's a small world after all. शेवटी हे जग खूप लहान आहे, लहान आहे आणि लहानच आहे. It's a small small world. हे जग खूपच लहान आहे. तर मित्रांनो, या कवितेचा सारांश असा आहे की ही कविता सांगते की आपण सगळे माणसं एकमेकांशी जोडलेलो आहोत आणि आपल्या ज्या काही भावना आहेत, आनंद, भीती, दुःख, या आपण एकमेकांशी शेअर केल्या पाहिजे. त्यासाठी आपल्याला मैत्री करावी लागेल, जेणेकरून हे जग खूपच लहान आहे आपल्याला असं भासेल आणि जेवढं हे जग मोठं आहे आणि आपल्याला दुःख वाटतं तेवढं आपल्याला वाटणार नाही. तर असा एक सुंदर संदेश या कवितेतून दिलेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही कविता मला कमेंट बॉक्समध्ये सर्व कळवा. धन्यवाद.